ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, यंदा कार्तिक एकादशी यावर्षी 2 तारखेत विभागून आल्यामुळे व्रताचरणाबाबत भाविकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यासाठी संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कार्तिक एकादशी 1 नोव्हेंबरला आहे की 2 नोव्हेंबरला आहे, अचूक तिथी काय असेल? मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षातून येणाऱ्या 24 एकादशीपैकी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिक एकादशी किंवा prabodhini ekadashi असे म्हणतात. या एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व सर्वाधिक आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हत्या गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. ज्याने आयुष्य घडवलं असा एकच रंग तो म्हणजे पांडुरंग. हर हर महादेव. मैत्रिणींनो, दिनदर्शिकेप्रमाणे prabodhini ekadashi म्हणजे स्मार्त एकादशी आहे आणि 2 नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. त्यामुळे व्रताचरण कधी करावं याबाबत भाविकांच्या मनात गोंधळच निर्माण झालेला आहे. त्यासाठी स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी यातील फरक जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, स्मार्त एकादशी म्हणजे काय? तर दशमी संपूर्ण एकादशी सुरू होताना त्या तिथीने सूर्योदय पाहिलेला नाही, पण तो दिवस नव्या तिथीच्या नावाने सुरू झालेला असेल तर त्याला स्मार्त तसे दश असा उल्लेख केला जातो. म्हणजे ती तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचा, या संबंधित ती सूचना असते, म्हणून ती स्मार्त एकादशी. शैवपंथीय स्मार्त एकादशी पालन करतात, तर वैष्णव भक्त तिथीचे पालन करतात. आता भागवत एकादशी म्हणजे काय? तर जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिलेला असेल तर ती तिथी पाळली जाते. आणि दिनदर्शिकेमध्ये सुद्धा सूर्योदय पाहिलेल्या तिथीवरून भागवत धर्माचे ध्वज चिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी भक्त त्यालाच भागवत एकादशी म्हणतात. वैष्णव उदय तिथी स्मार्त मानतात. स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मानतात आणि व्रत सुरू करतात. हा या दोन्हीमधील फरक आहे. आता स्मार्त म्हणजे जे लोक वेदांवर, श्रुती, स्मृती, पुराण यांना प्रमाण मानतात, ज्यांना वैद्यकीय धर्माचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. तर थोडक्यात काय, ऋषीमुनी तसेच कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशी करतात. तर वैष्णव जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहे, जे सूर्योदय पाहणारे तिथे ग्राह्य धरतात ते भागवत एकादशीचे व्रत करतात. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी. मात्र एकादशीचे एकादशी व्रताचे पालन भागवत एकादशीला करावे असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्यानुसार 2 नोव्हेंबर रोजी कार्तिक म्हणजे प्रबोधिनी एकादशीचे व्रत आचरण केले पाहिजे असे शास्त्रात सांगते. याच तारखेपासून तुलसी विवाह आणि घरोघरी साखरपुडा, मुंजन, लग्न यासारख्या शुभ कार्यांना सुरू होते. मैत्रिणींनो, कार्तिक एकादशी हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू शेषनागावरती देवशयनी कार्तिक एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून तब्बल 4 महिने योगनिद्रेत होते. आत्ताही कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशी दिवशी श्रीहरी विष्णू जागे होतात. त्यांच्या कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या एकादशीला एक अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण असा उपाय करायचा आहे. कार्तिक एकादशी श्रीहरी भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेणारे आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी एकादशी आहे. शास्त्रानुसार श्रीहरी भगवंत 4 महिने विश्रामानंतर कार्तिक एकादशी म्हणजे prabodhini एकादशी दिवशी उठतात अशी विशेष मान्यता आहे. म्हणून सर्व व्रतामध्ये या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झालेली होती. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्मांची सर्व पापं नष्ट होतात. त्याचबरोबर अनेक पिढ्यातील पितरांना मोक्षसुद्धा प्राप्त होते. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणारा एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी या कार्तिक देवउठणी एकादशीपासून हे व्रत सुरू करावे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तुम्हाला जमल्यास शनिवारी हा उपाय करावा, नसेल तर शनिवारी जमत नसेल तर काही करणार नाही तर तुम्ही रविवारी हा उपाय करू शकता. रविवारी देव उठणी एकादशीला फक्त सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे क्षणात नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. असा हा एक उपाय व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदर हा एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा देव उठणी एकादशीला घरात लावल्याने कोणते फळ प्राप्त होते तर हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी, कुबेर देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्या घरात सतत पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेले असेल तर हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी अवश्य करा.
ज्योतिषशास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी ज्या घरात हा दिवा लावला जाईल त्या घरातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोक राहतात ती जळावू वृत्तीची असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मकता आणि वाईट विचार असतात, यामुळे त्यांचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्याला शत्रुपीडा, शत्रुत्रास, शत्रुबाधा असे म्हटले जाते आणि या दोषामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आपले कोणतेही महत्त्वाचे काम हे पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असतो आणि म्हणून कार्तिक एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला हा दिवा लावल्याने यासारखे सर्व दोष हे नष्ट होतात. घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य ही घरातून बाहेर जाते. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर ना स्नान करायचं आहे. स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, मीठ आणि एक तुळशीपत्र टाकून हे स्नान करायचं आहे. यांनी आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते, आपल्या शरीर हे पवित्र बनते आणि आपल्या शरीर हे पवित्र असेल तर आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो त्याचा आपल्याला फळ निश्चित मिळत असते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची, भगवान विष्णूंची पूजा करायची, त्यांना पिवळे फूल, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा. यानंतर ना हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन ते मळायचं आहे. मळत असताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता चौमुखी दिवा हा का बनवायचा आहे तर पहा, देव उठणी एकादशीला म्हणजेच कार्तिकी एकादशीला भगवान श्री हरी विष्णू हे 4 महिन्यानंतर योगनिद्रेतून बाहेर येतात आणि या चातुर्मासानंतर येणारी ही पहिली एकादशी म्हणजे देव उठणी prabodhini एकादशी आहे. आणि याच एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंनी सृष्टीचा कारभार हाती घेतला होता. म्हणजे 4 महिन्यानंतर त्यांनी सृष्टीचा कारभार पुन्हा हाती घेतला होता आणि म्हणून आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. आता हा चौमुखी दिवा बनवल्यानंतर प्रत्येक साईडला आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. बघा, कापसाची वात बनवत असताना आपल्याला पिवळा इबीत किंवा चंदन असेल तर चंदनाने ती वात पिवळी करून घ्यायची आहे. मगच ते दिव्यामध्ये लावून प्रज्वलित करायचं आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप तुम्हाला घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे. चणा डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या डाळीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते आणि म्हणून एकादशीच्या दिवशी चणा जो आहे तर तो खाल्ला जात नाही. आता यावरती हा जो दिवा आहे तर त्या आपल्याला ठेवायचा आहे आणि यानंतर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत.
तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे, परंतु हा दिवा लावण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना आपल्याला त्या दिव्यासमोर एक आसन टाकून बसायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला एवढे 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायला वेळ नाही, तर शक्य झाल्यास तुम्ही 1 वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो तुम्हाला 3 वेळाच अष्टकम म्हणायचं आहे. आणि एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये 5 ते 10 मिनिट ठेवायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर तो तिथून तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये असणारे 1 रुपयाचे नाणे तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. दिवा हा तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. त्याखाली असणारी डाळ देखील तुम्हाला त्या झाडाखालीच नेऊन टाकायची आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा आणि डाळ खाऊ लागतात आणि तशी तशी आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपला काही दोष लागलेला असेल तर तो दोष देखील हळूहळू दूर व्हायला सुरुवात होतात. या कार्तिक एकादशीच्या दिवशी हा कणकेचा दिवा लावायला खूप महत्त्व दिले जाते. चांदीच्या, सोन्याच्या दिव्यापेक्षाही कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि या दिवशी हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच कार्तिक एकादशीच्या दिवशी एखाद्याचे काम होत नाही, सारखे ते काम अडकत आहे, अडथळे येतात, भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांना 108 बेलपत्रांची माळ बनवून ती बेलपत्राची माळ सुईने धाग्याने न ओवता बेलपत्राच्या दांड्याने धागे बांधूनच त्याची माळ बनवावी आणि ती माळ भगवान शिवशंकरांना अर्पण करावी. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा, मनोकामना आहे ती भगवान शिवशंकरांना सांगावी. भगवान शिव तुमची नक्की इच्छा पूर्ण करतात. आणि आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा अखंड सौभाग्य कसं टिकून राहिलं, तसंच आपल्या पतीपत्नीमध्ये सुद्धा तेच सौभाग्य कायमस्वरूपी टिकून राहील, नातेसंबंध सुरळीत चालेल. तसेच धर्मशास्त्रामध्ये असेही सांगितले आहे की माता लक्ष्मीने भगवान श्रीहरिविष्णूंना प्राप्त करण्यासाठी तुळशीच्या पानांची माळ तयार करून अर्पण केली होती. तसेच माता सतीने सुद्धा बेलपत्राची माळ बनवून भगवान शिवशंकरांना अर्पण केली होती. यामुळे वैवाहिक जीवनातील सर्व अडथळे तर दूर होतीलच होतील, यामुळे सुखी संसार सुद्धा होतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असेच पुढे एक नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.